नवापूरच्या शेतकऱ्यांची योग्य हमीभाव देणे, मापात हेराफेरी आणि फसवणुकीची तक्रार. Navapur तालुक्यातील शेतकऱ्यांनी येथील धान्य व्यापारी, आडतदार आणि दुकानदारांविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. परवानाधारक आणि विनापरवानाधारक व्यापारी शेतकऱ्यांकडून खरेदी करताना योग्य हमीभाव देत नाहीत, मापात हेराफेरी करतात आणि पेमेंटमध्ये अडवणूक करून आर्थिक लूट करत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. शेतकऱ्यांनी तोंडी ठराव करून एकत्र येत प्रशासनाकडे या मनमानी कारभाराविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. Navapur तालुक्यातील शेतकरी मोठ्या कष्टाने पिकवलेला आपला शेतमाल गरजेनुसार शहरातील आणि आसपासच्या धान्य व्यापाऱ्यांकडे विक्रीसाठी आणतात. मात्र या व्यवहारात शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर फसवणूक होत आहे. प्रामुख्याने जे शेतकरी अडाणी आणि अज्ञानी आहेत, त्यांच्या या परिस्थितीचा गैरफायदा व्यापारी घेत आहेत. या संदर्भात शेतकऱ्यांनी Navapur तहसीलदार दत्तात्रय जाधव, पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिले आहे. योग्य कारवाई करण्याची मागणी केली आहे.
गो माल बोता त्या मनमनी माल बोलेता आपण जो भाव मुआवजा मिळाला तो नाही मिळे, त्यासाठी आपण ही आगे तहसीलदार साहेबाला निवेदन देणार. तर जो शनिवारे बठ्ठा जर पब्लिक आपण Navapur तालुकावाला यान जे आम्ही सहकार्य करान जे आणि आपण खुलं मार्केट चालन जे आपे मालाला भाव मिळान जे. आपण बियारोला जाता 400 रुपये किलो मकाई मिळे आणि आपण देता 17 रुपये किलो. त्यासाठी आपण मार्केट खुलं जे आणि आपे मालाला भाव मिळान जे, त्यासाठी तो या.
धन्यवाद.
Bureau report, Navapur Express News, Navapur.